देशासाठी हुतात्मा पत्करलेल्या शिवापूर गावच्या शहीद 10 सुपुत्रांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधण्यात आलेल्या रणस्तंभाचा उद्घाटन सोहळा आमदार निलेश राणे यांच्या हस्ते संपन्न झालाय. कुडाळ तालुक्यातील शिवापूर येथे देशासाठी हुतात्मा पत्करलेल्या शहीद 10 सुपुत्रांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधण्यात आलेल्या रणस्तंभाचा उद्घाटन सोहळा शिवापूर ग्रामपंचायत येथे आमदार निलेश राणे यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. आमदार निलेश राणे यांनी आपल्या भाषणात म्हणालेत की देशात आज युद्धजन्य परिस्थिती आहे, त्यामुळे सैनिक देशासाठी किती महत्त्वाचा आहे हे आज कळले आहे. शिवापूर सारख्या गावातील 10 वीरपुत्रांनी देशासाठी हुतात्मा होतात ही बाब कुटुंबासाठी दुःखद घटना असली तरी गावासाठी आणि देशासाठी अभिमानाची आहे. तसेच यावेळी 150 अधिक माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच देशासाठी शहीद झालेल्या 10 सैनिकांच्या कुटुंबातील व्यक्तींचाही सत्कार करण्यात आलाय. यावेळी जिल्हा सैनिक अधिकारी उमेश आहिर, कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे, माजी सैनिक संघटनेचे शिवराम जोशी आदी उपस्थित होते. पंकज मडे, janshakti, शिवापूर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.